अमेरिकेनं इराणमध्ये केलेल्या हल्ल्यानंतर इराण इस्रायल संघर्ष स्थितीबाबत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी व्यक्त केली तीव्र चिंता. इराणच्या अध्यक्षांबरोबरच्या चर्चेत मुत्सद्देगिरीच्या मार्गाचं आवाहन. इराणमधील फोर्डो, नतांझ आणि एस्फहान या 3 अण्वस्त्र निर्मिती स्थळांवर अमेरिकेचे हवाई हल्ले. इस्रायलनं या कारवाईसाठी मानले अमेरिकेचे आभार. अमेरिकेनं केलेल्या हल्ल्यानंतर इराण आणि इस्रायलमधील संघर्ष अधिक तीव्र. दोन्हींकडून परस्परांवर हल्ले सुरू. इस्रायलकडून हवाई क्षेत्र बंद. अजूनही वेळ गेलेली नाही, इराणनं शांततेच्या मार्गानं वाटचाल करावी. इराण थांबला नाही तर पुन्हा प्रत्युत्तर मिळेल, अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांचा इशारा. अमेरिकेचे अण्वस्त्र निर्मिती स्थळांवरचे हल्ले आंतरराष्ट्रीय कायद्यांचं उल्लंघन असल्याची इराणची प्रतिक्रिया. अण्वस्त्र निर्मिती स्थळांवर किरणोत्सर्गाचा धोका नसल्याचं केलं स्पष्ट. अमेरिकेनं इराणविरुद्ध केलेल्या बळाचा वापर हा आंतरराष्ट्रीय शांतता आणि सुरक्षिततेसाठी थेट धोका असल्याचं सांगत संयुक्त राष्ट्रांचे सरचिटणीस अँटोनियो ग्युटेरस यांच्याकडून चिंता व्यक्त. नाशिकमध्ये होणाऱ्या आगामी सिंहस्थ कुंभमेळ्याच्या तयारीचा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी घेतला आढावा. रस्ते विकासासंदर्भात झाली विशेष चर्चा. कुंभमेळ्यादरम्यान भाविकांना विस्तारित रस्त्यांचं जाळं उपलब्ध करण्यासाठी 8 प्रमुख मार्गांना केंद्रीय महामार्ग मंत्रालयाकडून तत्वतः मान्यता मिळाल्याची मुख्यमंत्र्यांनी दिली माहिती. पाकिस्तानच्या पाठिंब्यानं झालेल्या पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर भारतानं रद्द केलेला सिंधू जल करार कधीच पुनर्जीवित होणार नसल्याचं केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी सांगितलं. आणि पहलगाम दहशतवादी हल्ल्यातील दहशतवाद्यांना आश्रय दिल्याच्या आरोपाखाली NIAकडून पहलगाममधील निवासी 2 जणांना अटक.